या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि अजून पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे तुमच्या या ठिकाणी Maharashtra state counselling, okay, MBBS, BDS, BAMS, BHMS, physiotherapy अगदी अलाइड कोर्सेसपर्यंत जो पहिला राऊंड होणार तुमचा, त्याला प्रिफरन्सेस कसे द्यायचे. आता सध्याला तर तुम्हाला आता प्रिफरन्सेस द्यायचे बघा MBBS आणि BDSला. हा व्हिडिओ तुमच्यासाठी BAMS, BHMS, फिजिओथेरपीला ज्यावेळेस तुम्ही प्रिफरन्सेस देणार त्यासाठी पण इम्पॉर्टंट असणार आहे मित्रांनो. ओके, तर चॅनलला या ठिकाणी काय करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला मग या ठिकाणी आपण बघणार आहे आता CAP round process, option form filling, step by step process आपण या ठिकाणी बघणार आहे. कसं ॲड प्रिफरन्स करायचं, कसं लॉक करायचं, सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला जर परफेक्ट लिस्ट हवी असेल मित्रांनो तर देखील तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता आणि परफेक्ट लिस्ट बनवू शकता. 96999, ओके, 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता. मात्र 1999 मध्ये आमची लिस्ट जॉईन करू शकता. डिटेल काउन्सिलिंग असणार बघा, कॉलेज लिस्ट असणार बघा तुमच्या मार्कच्या बेसिसवर, rank and cut off analysis असणार, स्पेशल गायडन्स असणार लो मार्क कॅन्डिडेटसाठी. आणि ज्यावेळेस तुम्ही आमचं ॲप्लिकेशन डाउनलोड करणार, जर जॉईन करायचं आहे तर नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागणार आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ज्यावेळेस तुम्ही पेमेंट करता, ओके, ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुमच्या सर्व डिटेल आमच्याकडे येतात. ॲप्लिकेशनमध्ये एक असा व्हिडिओ दिलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला तुमचे मार्क, तुमची रँक, ओके, तुमचा SMS दुसऱ्या नंबरवरती सेंड करायचे, तुम्हाला देखील तुमची लिस्ट मिळून जाईल. ओके, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि जॉईन करून घ्या. व तुम्हाला त्यासोबत ॲप्लिकेशन डाउनलोड करताना काही प्रॉब्लेम येत असेल, तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही देखील याच्यावरती मेसेज करू शकता 9699907700. ओके, या नंबरवरती जर तुम्ही मेसेज करताय तर तुम्हाला तुमची लिस्ट बनवून दिली जाईल बघा तुमच्या मार्कच्या बेसिसवर. याच्यावरती पेमेंट करायचं आहे, मेसेज करून hi I am interested in paid counselling, देखील तुम्हाला QR दिला जाईल. ओके, ते QR वरून सुद्धा तुम्ही पेमेंट करू शकता. देखील तुम्हाला नंतर या बॅचचा ॲक्सेस दिला जाईल. मित्रांनो आपण तुम्हाला लिस्ट कशी देतो मी थोडक्यात दाखवून देतो आणि त्यानंतर बघा आपण आपली स्टेप बाय स्टेप या ठिकाणी काय करू, प्रोसेस करूया. ओके, तर बघा आपली जी लिस्ट आहे बघा या ठिकाणी बघा सर्वप्रथम याच्यात कॉलेज कोड आहे. तुम्हाला आता तुमच्या ज्या लिस्टमध्ये बघा ज्यावेळेस तुम्ही चॉईसेस ॲड करणार हा कॉलेज कोड लागणार आहे. ओके, त्यानंतर बघा सेठ GS medical college कुठला या, तर हा मुंबईचा यामध्ये मेन्शन आहे. ओके, त्यानंतर या कॉलेजला लास्ट इयरला 85% कोट्यातून किती SML वरती अलॉटमेंट झालेली आपण दिले ओपनच्या कॅन्डिडेटसाठी बघा, तर 126 एवढ्या SML वरती काय झालेली इथे अलॉटमेंट झालेली. मग ऑल इंडिया रँक काय होता विद्यार्थ्याचा, तर या ठिकाणी 2191 काय होता विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक होता मित्रांनो. ओके, आता जर तुम्ही या ठिकाणी बघितलं मित्रांनो तर ही जी SML जसं जसं आपण खाली जातोय बघा, next college BJ medical college तर 302 झाली. ओके, लोकमान्य टिळक 367, त्याच्यानंतर बघा grand medical college 462, okay, Topiwala national medical college 466. जसं आपण खाली जातोय मित्रांनो SML तसं तसं वाढत जातोय तुम्ही जर बघितलं तर. मग तुम्हाला तुमचे प्रिफरन्सेस कसे द्यायचे, वरती ज्या कॉलेजचा SML सर्वात कमी जातोय, सर्वात कमी ऑल इंडिया रँकवरती तिथं अलॉटमेंट होते, त्याला सर्वात वरती ठेवायचं आहे. ओके, जसं का ऑल इंडिया रँक बघितला आपण तर 4481, मग 5228, मग 6000, मग 6366, 7472, 8000, 9000, ओके, 13000, 14000, 15000. जसं जसं खाली जातोय तसं तसं आपला ऑल इंडिया रँक सुद्धा वाढत या ठिकाणी. मित्रांनो बघा, या ठिकाणी ॲन्युअल ट्युशन फी सुद्धा दिलेली तुमच्या आणि तुमच्या कॅटेगरी वाईज देखील कॉलेजला किती जागा आहे. ओके, तुमच्या कॅटेगरी वाईज किती जागा आहे कॉलेजला ओपनच्या, या सगळ्या गोष्टी या लिस्टमध्ये मेन्शन असणार आहे. तुम्ही जर बघितलं तर कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन पण सुद्धा यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. तर ही लिस्ट आपण तुम्हाला देणार आहे मित्रांनो. ओके, तर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्हाला नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल किंवा याच्यावर संपर्क करायचा आहे, I am interested in paid counselling. Okay, त्यानंतर बघा या बॅचमध्ये तुम्हाला सर्व गाईड केले जाते बघा. त्यानंतर बघा पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या राऊंडचं महाराष्ट्रातील जेवढे काही कॉलेजेस आहेत त्यांचा कट ऑफ काय जातोय. ओके, तुमच्या कॅटेगरी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या जात आहे. ओके, त्यासोबतच नंबर लागल्यानंतर अलॉटमेंटची प्रोसेस कशी असणार, ओके, DD कसं काढायचं, कोणत्या बँकेतून काढायचं, कोणकोणते डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे, कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी, ओके, कॅप राऊंडचे रूल काय, सगळी प्रोसेस या ॲपमध्ये गाईड केली जाणार मित्रांनो. जॉईन करायचं असेल तर मात्र 1999 प्लस GST मध्ये तुम्ही MBBS, BDS, BAMS, BHMS, physiotherapy, BSc नर्सिंगसाठी join करू शकता मित्रांनो. ओके, चला मग आपण या ठिकाणी बघूया आता आपल्याला आपला पोर्टलवरती फॉर्म कसं भरायचं, स्टेप बाय स्टेप आपण हे बघूया. एकदम साध्या आणि सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो या ठिकाणी. ओके, तर सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती जायचं आहे, या ठिकाणी टाईप करायचं आहे, CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे बघा MHT CET. Okay, त्यानंतर तुम्ही इथं आले, इथं आल्यानंतर तुम्हाला ॲडमिशन पोर्टल अकॅडमिक इयर 2025-26 वरती काय करायचं आता क्लिक करायचं आहे. ओके, तुम्ही या ठिकाणी जर क्लिक केलं मित्रांनो आणि खाली स्क्रोल करत आले, ओके, खाली स्क्रोल करायचंय बघा नीट UG दिसते, नीट UG वरती क्लिक करायचंय. नीट UG वरती जर क्लिक केलं बघा आता हा विद्यार्थ्याचा फॉर्म या ठिकाणी लॉग इन झालाय. पहिली स्टेप येते तुमची लॉग इनची. अगोदरच मी लॉग इन करून ठेवला होता, म्हणून तुम्हाला काय करायचं या ठिकाणी तुमचं रजिस्टर ईमेल ID, okay, किंवा मी एक काम करतो याला लॉग आउट करतो आणि तुमच्यासाठी पुन्हा एकदा या ठिकाणी काय करतो लॉग इन करतो मित्रांनो. ओके, बघा ह्या पेजवरती तुम्ही आले, आता ह्या पेजमध्ये आले का नीट UG याच्यावरती क्लिक करायचं. ओके, त्यानंतर रजिस्ट्रेशन अँड लॉग इन वरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा आता या ठिकाणी बघा तुम्हाला तुमचा मेल ID या ठिकाणी एंटर करायचं आहे. मी माझं मेल ID या ठिकाणी एंटर करून घेतो, मग तुम्ही पण काय करा तुमचं मेल ID या ठिकाणी एंटर करून घ्या. ओके, तर मी या ठिकाणी लगेच मेल ID enter करतो, पासवर्ड सुद्धा एंटर करतो. ओके, मग लॉग इनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. ओके, पासवर्ड आणि ईमेल ID enter केल्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. मग तुमच्यासमोर एक असा प्रोसेस येईल बघा, तर याच्यावरून क्लिक करायचं आहे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस कॅप रजिस्ट्रेशनवरती. ओके, याच्यावरती क्लिक केलं. ओके, मग इथून बघा आता तुम्हाला या ठिकाणी मेडिकल अँड आयुष एज्युकेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. ओके, क्लिक केल्यानंतर या ठिकाणी bachelor of medical and AYUSH education, okay, तर याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही याच्यावरती क्लिक केला की मग तुमचा फॉर्म या ठिकाणी असं होईल, काय होईल या ठिकाणी अनलॉक होऊन जाईल बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टी याच्यावरती दिसेल. बघा तुम्ही जो डॉक्युमेंट अपलोड केले ही जी 12 इन्फॉर्मेशन बघा या ठिकाणी तुमचं नीटचं information, personal information, reservation, qualification information सगळ्या गोष्टी यामध्ये येऊन जाणार. ओके, ही सगळी प्रोसेस आता तुमची कंप्लीट झाली. आता मित्रांनो या नेव्हिगेशनमध्ये बघायचंय profile status document upload applied सेशनवरती बघा, प्रोफाईल स्टेटसमध्ये या सगळ्या गोष्टी दिसल्या. डॉक्युमेंट अपलोडमध्ये तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड केले. ओके, अप्लाइड सेशनमध्ये तुम्हाला तुमची रिसिप्ट, ओके, ॲप्लिकेशन रिपोर्ट आणि पेमेंटचा रिपोर्ट मिळून जाईल. त्यानंतर बघा प्रिफरन्स राऊंड याच्यावरती क्लिक करायचं आहे. प्रिफरन्स राऊंड याच्यावरती क्लिक केलं का मग बघा या ठिकाणी दिले NEET UG MBBS BDS BMS BHMS BUMS BPTH both. Okay, round 1 साठी बघा, तर याच्यावरती आता काय करायचं आपल्याला क्लिक करायचं आहे बघा. ओके, मग आता यामध्ये दिले बघा आता MBBS preference round बघा, MBBS BDS round 1 start झालेले आहे बघा 7/8/2025 11:59 PM ला. ओके, यामध्ये दिलाय आणि एंड डेट आहे बघा याची 11/8/2025. ओके, तर 11/8/2025 पर्यंत काय करायचं तुम्हाला या ठिकाणी प्रिफरन्स द्यायची. मग चेक इलिजिबिलिटी करायची या ठिकाणी, मग तुम्ही इलिजिबल आहात का. ओके, आता केलंय आपण, यस तुम्ही इलिजिबल आहात. आता बघा या ठिकाणी <clears throat> तुम्ही जर गेलेत add preferences make payment for both quota, आता या ठिकाणी दोन ऑप्शन आले. जर तुम्ही या ठिकाणी फक्त स्टेट कोटाला जर असं या ठिकाणी काय केलं असेल मित्रांनो, स्टेट कोटासाठी जर 1000 रुपये फीस पेड केली असेल तर तुम्हाला ही फीस या ठिकाणी मेक पेमेंटवरती नाही क्लिक करायचं. तुम्हाला प्युअर स्टेट कोटासाठी देखील तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, तुमचे चॉईसेस या ठिकाणी काय करायचे आहे स्टेट कोटासाठी ऍड करायचे प्रिफरन्सेस, तर देखील तुम्हाला मेक पेमेंट याच्यावरती नाही क्लिक करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना आता मॅनेजमेंटमधून करायचं आहे, IQ कोटातून देखील त्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे, त्यांनी काय करायचं मेक पेमेंट करायचं आहे, 5000चं पेमेंट करायचं आहे. ओके, बघा आपण स्टेटसाठी करतोय. ओके, आपण 1000 रुपये पेमेंट केले तर आपल्याला सिम्पली आता ऍड प्रिफरन्सेस याच्यावरती क्लिक करायचं आहे. आपण असं केलं. आता बघा सर्वप्रथम या बघा कॅन्डिडेटचं नाव आलं या ठिकाणी. ओके, कॅन्डिडेटचं रोल नंबर, ऍप्लिकेशन सगळ्या गोष्टी या ठिकाणी आले. बघा सिलेक्ट कॉलेज या ठिकाणी करायची तुम्हाला. ओके, पहिलं तर ऑप्शन आहे. आता कोटा बघा, आता कोटा कोणता आहे तुमचा, तुम्ही IQ साठी नाही केलेली, जर 5000 रुपये पेमेंट केला असतं तर IQ सुद्धा ऑप्शन आलं असतं, बोथचं आलं असतं, IQचं आलं असतं, स्टेटचं आलं असतं. बघा जर तुम्ही जर पोर्टलवर 6000 पेमेंट केला असेल तर तुम्हाला इथे both IQ and state quota, जर 1000 केला असेल तर स्टेट कोटा, आणि फक्त IQ केला असेल तर 5 IQ जर केला असेल 5000 पेमेंट केला असेल तर फक्त IQचा ऑप्शन आला असेल. तर आपल्याला आता स्टेट कोटावरती क्लिक करायचं आहे. ओके, बघा या ठिकाणी मार्किंग, ER marking काय भरायची बघा या ठिकाणी. ओके, तर या ठिकाणी जर तुमची कॅटेगरी जर रिझर्व असेल, तुम्ही जर कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल, तुम्ही जर ST, SC, OBC, SEBC, EWS, NTB, NTC, NTD, okay, तुमची जर कॅटेगरी असेल मित्रांनो तर तुम्हाला काय करायचं या ठिकाणी रिझर्व सिलेक्ट करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला काय होईल या ठिकाणी रिझर्व कॅटेगरीची देखील या ठिकाणी सीट अलॉट होईल. ओके, त्यानंतर बघा आता तुम्हाला प्रेफरन्सेस कसे द्यायचे सर्वात अगोदर मी सांगतो. तर बघा यामध्ये बघा आता सर्वात अगोदर काय करायचं, आपली लिस्ट ओपन करायची. ओके, आता आपली लिस्ट ओपन करायची. लिस्ट ओपन केली, बघा यामध्ये बघायचं 1103 सेठ GS medical college टॉपचा कॉलेज आहे, 126 SML वरती क्लोज झालेलं आहे. मग काय करायचंय, इथे जायचंय इकडं बघा याच्यामध्ये काय करायचंय, सेठ GS medical. Okay, एकच मिनिट, कॉलेजचा चॉईस कोड बघून घ्यायचंय. बघा कॉलेजचं चॉईस कोड आहे 1103. काय मित्रांनो, कॉलेजचं चॉईस कोड 1103. मग याच्यावरती क्लिक करायचंय आणि इथं टाईप करायचंय 1103. बघा सेठ GS medical college Mumbai आला. ओके, त्यानंतर काय करायचं या ठिकाणी ॲड प्रेफरन्सेस वरती क्लिक करायचंय. Preference added successfully. Okay, preference काय झालाय आपल्या या ठिकाणी ॲड झालाय मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा आणखीन आपल्याला असं काही शो नाही होणार, आपल्याला परत एक कॉलेज ॲड करावं लागेल. ओके, तर बघा नंतरचं आपण परत एक कॉलेज बघूया. त्यानंतरचं 2 नंबरचं कोणतं आहे आपलं कॉलेज, तर बघा मित्रांनो 1110 BJ medical college Pune 302 SML वरती अलॉटमेंट झालेली. मग काय करायचंय, येथे जाऊन काय करायचंय मित्रांनो, तो कोड एंटर करायचा आहे. बघा 1110 BJ medical college. Okay, quota कोणता आहे आपला, स्टेट कोटासाठी. Okay, add preferences. तुम्ही जर बघितलं आता मित्रांनो, ओके, तुम्ही जर बघितलं तर Seth GS medical college Mumbai state कोटामधून या ठिकाणी काय झालेलं आहे, ॲड झालेला आहे. परत आपण यानंतर एक कॉलेज ॲड करू, म्हणजे आपला जो आपण सेकंड कॉलेज ॲड केला होता तो या ठिकाणी शो होईल. आता बघा या ठिकाणी आपण पुन्हा एकदा जाऊ, हे बघा 1102. ओके, 1102 लोकमान्य टिळक मेडिकल कॉलेज, याला काय करायचं आहे आपल्याला ॲड करायचं 367 SML वरती ओपन कॅन्डिडेटसाठी. हा, आणि रँक बघा या ठिकाणी रँक किती आहे, 6294 वरती अलॉटमेंट झाली. कॉलेजचं कोड आहे 1101, सॉरी 1102, 1102 वरती जायचंय परत. बघा आता हा 1102 Lokmanya Tilak medical college Mumbai. Okay, कोणत्या कोट्यातून, स्टेट कोट्यातून ॲड करायचंय. मग ॲड प्रेफरन्सेस. ओके, मग ॲड प्रेफरन्सेस करायचंय.
बघा, आता तुम्हाला जर असं वाटलं, आता तुम्ही पहिले सर्व कॉलेज या ठिकाणी ऍड करून घेतले, आता तुम्हाला असं वाटतं नाही नाही मला बीजे मेडिकलला एक नंबरला ठेवायचं, कारण हा बीजे मेडिकल कॉलेज पुण्याचा कॉलेज आहे मित्रांनो. ओके, पुणे माझ्या घरापासून जवळ आहे आणि मुंबई थोडं लांब पडते, तर मला काय करायचंय, पुण्याच्या कॉलेजला वरती ठेवायचं. मग यासाठी कसं करायचं, याच्यावरती क्लिक करायचं ॲक्शनमध्ये. ओके, ॲक्शनमध्ये क्लिक करायचं. मग तुम्हाला आता आपण 3 कॉलेज या ठिकाणी ऍड केलेले मित्रांनो. ओके, ॲक्शनवरती क्लिक करायचं. सर्वात पहिले तर बघा बीजे मेडिकल कॉलेज पुणेचा आलाय बघा वरती. आता बघा तुम्हाला लोकमान्य टिळकला एक नंबरवरती ठेवायचं, मग काय करायचं, ॲक्शनवरती जायचं आणि याला इथे एक करून टाकायचं आणि अपडेट करून द्यायचं. ओके, बघा आता तुमचं लोकमान्य टिळक मेडिकल कॉलेज या ठिकाणी काय झालेलं आहे, ओके, प्रिफरन्स चेंज झालाय बघा, एक नंबरला आलाय. तर या प्रकारे काय करायचंय मित्रांनो, तुम्हाला पोर्टलवरती देखील तुमचे चॉईसेस ऍड करायचे. ओके, मी तुम्हाला परत एकदा सांगतोय, सगळे प्रिफरन्सेस ऍड झाल्यानंतर लॉक प्रिफरन्सेस करायचे. ओके, लॉक प्रिफरन्सेस तुम्ही केलं का तुमच्या या ठिकाणी काय होऊन जाईल, हे जे प्रिफरन्स तुम्ही ऍड केले ते सबमिट होऊन जातील पोर्टलवरती. आणि मित्रांनो मी पुन्हा एकदा सांगतोय, तुम्हाला जर 100 मार्क जरी जास्त असतील, तुम्हाला 100 मार्क जरी असतील आणि मात्र तुम्ही जर असं चुकीचा प्रिफरन्सेस देताय या ठिकाणी, ओके, तुम्ही जर चुकीचा प्रिफरन्सेस देताय, तुम्हाला जर माहित नसेल कोणत्या कॉलेजला किती SML वरती अलॉटमेंट होते. ओके, लास्ट इयरचा 85% कोट्यातला पहिल्या राऊंडचा कट ऑफ आहे मित्रांनो, त्या बेसिसवर ही लिस्ट आहे बघा. जर तुम्हाला माहीतच नसेल हा 302 वरती SML वरती अलॉटमेंट झालेला आहे कॅन्डिडेटला, हा 367 462. जर तुम्ही काय करताय, समजा सपोज जो 1570 वर SML वरती अलॉटमेंट झालेला आहे, तुमचा SML जर 367 असेल आणि तुम्ही जर एक नंबरला ठेवताय तर तुम्हाला चुकीचा कॉलेज अलॉट होईल. आणि मी काय म्हणतो मित्रांनो, पहिल्या राऊंडला मुलं काय करताय या ठिकाणी चुकीचे प्रिफरन्सेस ऍड करता, नंतर फ्री एक्झिट घेता, दुसऱ्या राऊंडला प्रॉपर चॉईसेस या ठिकाणी ऍड करता. जर तुम्ही पहिल्याच राऊंडला जर प्रॉपर चॉईस फिलिंग करताय मित्रांनो, तर देखील पहिल्याच राऊंडला तुम्हाला चांगलं तर चांगलं कॉलेज या ठिकाणी अलॉट होऊ शकतो. ओके, आमच्यासोबत जर जोडायचं असेल मित्रांनो तुम्हाला, ओके, Next Step Academy सोबत जोडायचं असेल, प्रॉपर काउन्सिलिंग करायची असेल तर तुम्ही Next Step Academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता किंवा 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता. I am interested in paid counselling QR दिला जाईल, तुमच्या मार्कच्या बेसिसवर तुम्हाला लिस्ट बनवून दिली जाईल. मित्रांनो माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं, तुमच्या मित्रांना शेअर करायचं. भेटूया असेच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.